नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ सोयाबीनच्या दरावर सध्याच्या कंडिशनला प्रचंड परिणाम करणारी सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये नाफेड मे महिन्यात प्रचंड करणार या ठिकाणी सोयाबीनची विक्री. पण देशांतर्गत बाजारात मेच्या महिन्यात नाफेड मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री का करणार, याचा देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावर भविष्यात कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी परिणाम. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी एकदा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ व सध्याच्या कंडिशनची लाख मोलाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये नाफेड मे महिन्यात प्रचंड प्रमाणात करणार या ठिकाणी सोयाबीनची विक्री. पण देशांतर्गत बाजारामध्ये नाफेड मे महिन्यात प्रचंड प्रमाणात सोयाबीनची विक्री का बरं करणार आणि नाफेडनं मोठ्या प्रमाणात समजा देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात सोयाबीनची विक्री केली तर याचा देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती भविष्यात कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, या सर्व प्रश्नांची एक एक करून आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे. सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न, नाफेड म्हणजे काय? लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल की आपण सर्वांनी या ठिकाणी हमी भावावरती सोयाबीन विक्रीचा प्रयत्न केला. काही जणांची हमी भावावरती सोयाबीन विक्री झाली, काही जणांची झाली नाही. आता मला सांगा, हमी भाव किती होता? हमी भाव होता चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल. आता सरकारनं डायरेक्ट खरेदी केली नाही, तर सरकारनं ज्या संस्थेची खरेदीसाठी या ठिकाणी शिफारस केली ती संस्था म्हणजे नाफेड. म्हणजे आपल्याकडून हमी भावावरती सोयाबीन ज्यांनी खरेदी केली ती झाली नाफेड. आता झाले कसं, नाफेडकडे एकोणीस लाख टन सोयाबीनचा शिल्लक साठा हा पूर्णतः होता.
आता सध्याच्या कंडिशनला काय झाले की नाफेड हा सोयाबीन विक्री करतोय, पण मेचा महिना पकडला तर मे महिन्यात नाफेडची सोयाबीन विक्री ही मोठ्या प्रमाणात वाढणार. याचा सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आजच्या कंडिशनला नाफेडकडे गोडाऊन शिल्लक नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की सरकार फक्त सोयाबीनची खरेदी करतंय का हो, तर नाही. सरकार सोयाबीन बरोबर रब्बी हंगामाचा विचार जर केला तर गव्हाची खरेदी करतंय, त्याचबरोबर तुरीची खरेदी करतंय, त्याचबरोबर आपण विचार केला तर हरभऱ्याची खरेदी. आता झाले कसं की गव्हाला आणि हरभऱ्याला स्टॉक करायचं म्हटलं की सरकारकडे असणारी जागा ही अपर्याप्त आहे आणि याच्यामुळं कुठंतरी काय झाले, सरकारला स्वतःपाशी असणारं जे सोयाबीन आहे ते बळजबरी का होईना बाजारात आणावं लागते. आणि याच्यामुळं काय झाले की मेच्या महिन्यात नाफेडद्वारा सोयाबीनची विक्री ही मोठ्या प्रमाणात वाढताना दिसणार. जशी जशी नाफेडची सोयाबीन विक्री वाढेल तसा तसा सोयाबीनच्या दरावरती आपल्याला दबाव दिसेल. पण एक जमेची बाजू आहे की नाफेडची सोयाबीन विक्री जरी वाढत असली तरी चीनची आयात देखील या ठिकाणी वाढणार आणि दुसरीकडे देशांतर्गत बाजारामध्ये असणारी सोयाबीनची शेतकऱ्यांकडील विक्री मात्र घटत चालली, यामुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये डेंट होणार नाही आणि याच्यामुळं सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप निर्माण होणार आणि याच्यामुळे आपल्याला सोयाबीनचा दर हा काही प्रमाणात वाढताना दिसणार. पण एक मुख्य गोष्ट आहे की सोयाबीनची जी सध्याची दर पातळी चार हजार ते चार हजार दोनशे दरम्यान ही चार हजार ते चार हजार चारशेच्या दरम्यान मे महिन्यात राहील. एखाद दुसऱ्या वेळेस चार हजार पाचशेपर्यंत जाईल. पण विक्रीचा विचार करत असाल तर चौवेचाळीसशे पंचेचाळीसचा भाव जर आपल्याला मिळाला तर इथं सोयाबीनची विक्री आपण करू शकता, ज्यामुळे होईल फायदा. पण जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री आपण करू त्यावेळेस मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा की ओरिजिनल पावती घेऊन ठेवायची, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला फायदा मिळू शकेल. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडलाय लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. या ठिकाणी सतत शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्राचे, कास्तकार बांधवाचे आणि बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.